सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा होता आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सतत्याने सांगत आहेत की महाराष्ट्रामध्ये लासपुरेंना थारा नाही परंतु दुर्दैवाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्याच्या वेळी स्वागताच्या वेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रशासनाचे मुख्य अधिकारी मुख्य जे अधिकारी आहेत ते बाजूला महायुरचे पदाधिकारी बाजूला परंतु दोन लाचखोर ज्यांचं निलंबन झालं आहे असे तलाटी आणि ज्यावर आम्ही सातत्याने आरोप करतोय की वाळू माफी दें या जिल्ह्यामध्ये त्यांचा आखा कोण आणि खरंतर या तलाट्यांच्या लाचखोर तलाट्यांच्या मार्फत मुख्य सत्कार करणं याला मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा आहे की काय किंवा ह्यामागचा आका कोण हे सांगण्याची गरज निर्माण झालेली आहे